जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत बेसिक टू ॲडव्हान्स ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं आहे. ब्लाऊज कट करण्यापासून, ब्लाऊजचे माप घेण्यापासून ते ब्लाऊज शिवण्यापर्यंत आपण हा क्लास आजपासून चालू केलेला आहे. तर ज्यांना कोणाला हा क्लास चालू करायचा आहे किंवा जॉईन करायचा आहे त्यांनी आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पूर्ण मापे अगदी बत्तीस ते चव्वेचाळीस इंचापर्यंत कटोरीची मापे पेपर कटिंगसहित आणि पूर्ण शिलाईसहित तुम्हाला भेटणार आहे. तर आपला रोज एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. तर आज आपण पाहूया की ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत हे तुम्हाला आत्ता मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी आपल्याला कोणती कोणती नावं लिहून घ्यायची आहेत हे तुम्हाला मी इथे दाखवलेलं आहे. तर पहिल्यांदा आहे कटोरीची ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे, म्हणजे इथे मी कटोरी ब्लाऊजचं माप इथे वरती लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला समजावं कटोरी आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे पहिल्यांदा, नंतर घ्यायचं आहे कमरेचा घेर, छातीचा घेर, मागील गळा, पुढचा गळा, कटोरीचे माप, बाही उंची आणि दंडघेर. आता हे आपल्याला घ्यायचं आहे. तर हे कसं ब्लाऊजवरून घ्यायचं आहे ते तुम्हाला दाखवते मी आता. तर आता इथे आपल्याला ब्लाऊज मी पाठीमागच्या साईडमधून आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची कशी घ्यायची आहे, आता पूर्ण उंची कशी घ्यायची, हा जो शोल्डर आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. आता ह्या मध्यातून आपल्याला इथे टेप ठेवायचा आहे. इथे टेप ठेवून आपल्याला इथे जो टक्स पॉईंट असतो त्याला धरायचा आहे आणि असा ओढून पाहायचा आहे. तर आपली ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच. तर आपल्याला त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आहे, फक्त एक इंच. एक इंच कशामुळं, तर खाली आपण जी पट्टी लावतो किंवा नाही लावत दुमट पट्टीसाठी अर्धा इंच आणि वरती शोल्डरसाठी अर्धा इंच असं मिळून त्याच्यामध्ये आपण एक इंच ॲड करून साडे पंधरा इंच घेणार आहोत. तर इथं आपल्याला लिहायचं आहे कसं तुम्हाला ते पण दाखवते. तर आता लिहायचं इथं कसं आपल्याला इथे लिहायचं आहे, इथे चौदा एक छेद दोन म्हणजे ही आपली तयार आहे ती उंची आहे पूर्ण, आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे फक्त एक इंच. तर आता इथे आपल्याला काय घ्यायचं आहे, आता कमरेची उंची मोजायची आहे रुंदी. तर आपल्याला ही हुक लावायची जी पट्टी आहे ती सोडून आपल्याला कमरेचा घेर मोजायचा आहे. तर तुम्ही म्हणसाल कशासाठी, तर आपल्याला बघा तुम्ही आता जेव्हा आपण हुक लावतो तेव्हा ही पट्टी आपली आतमध्ये जाते, तर आपली कमर ही फक्त एवढीच असते असते. तर कमर ही आपलं एवढंच रुंदी येते. जर ह्याच्या सहित जर घेतलं तर आपलं हे माप चुकू शकतं किंवा ब्लाऊजसुद्धा लूज पडू शकतो. तर आपल्याला ही पट्टी एक्स्ट्रा जी असते ती सोडायची आहे आणि आपल्याला इथून टेप धरायचा आहे असं या प्र प्रमाणे तुम्हाला दिसत असेल बघा कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओमध्ये, हे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण जरी नाही घेता आलं तरी असं हळूहळू इथंपासून असं माप घ्यायचं आहे कमरेचं.
साडे बत्तीस इंच आहे. आता हे साडे बत्तीस इंच जे आहे ते आपण इथे लिहायचं आहे. त्या साडे बत्तीस इंचचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. तर आहे आठ चौक बत्तीस, तर इथे मी आठ लिहिलेला आहे आणि एकच रेष टाकणार आहे की जेणेकरून साडे बत्तीस इंच आहे. आणि इथे प्लस आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. तर आता अडीच इंच कशासाठी तर तुम्हाला सांगते. आता ह्या जो टक्स पॉईंट आहे तो अर्धा अर्धा इंचचा असणार आहे, तर त्यासाठी आपला एक इंच जाणार आहे. आणि इथे जी शिलाई मार्जिन आहे ती दीड इंचाची असणार आहे, तिथे दीड इंच जाणार आहे जाणार आहे. मग आता हे दीड इंच आणि हे एक इंच असे मिळून अडीच इंच होते, त्याच्यामुळे इथे शिलाई मार्जिन मी अडीच इंच घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणाल छातीचं माप कोणत्या बाजूने घ्यायचं, तर छातीचं माप हे नेहमी आपण जे हुक लावतो ती बाजू घ्यायची आहे. आता हुकाची जी सेंटर आहे तिथे आपल्याला गळ्यापाशी ठेवायचा आहे टेप आणि जो मुंड्यापाशी जो असतो सेंटर तिथे घ्यायचा आहे. तर आपल्या छातीची बाजू आहे ही दहा इंच आहे, अशी ओढूनच घ्यायची आहे व्यवस्थित. हे पाहू शकता तुम्ही, असा मी कॉर्नर घेतलेला आहे मुंड्याचा आणि इथे हुकाचा. तर ही दहा इंच आपली छातीचं माप आहे. तर आता आपल्याला इथे ॲड करायचं आहे दहा इंच अधिक दीड इंच. तर आता ही दीड इंच आपली शिलाई मार्जिन असणार आहे, जसं की याच्यामध्ये आपली शिलाई मार्जिन दीड इंच आहे तशी. आता मागील गळा कसा घ्यायचा आहे तुम्ही पाहू शकता. मागचा गळा हा नेहमी हे कमरेचं जे माप आहे ते इथे ठेवायचं असं आणि याचा सेंटर काढायचा मधला आणि इथून आपल्याला इथे याचा मध्य काढायचा आहे. हा मध्य आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हा मध्य मोजून घेतल्यावर पावणे सहा भरतोय, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, साडे चौदा मधून पावणे सहा हे मायनस करायचे आहेत, म्हणजे पावणे सहा हे कमी करायचे आहे आणि जे उरलेले उं जे आकडा येईल तो आपला गळ्याची उंची राहील. म्हणजे समजा आपण इथं सहा पकडूया, तर आपल्याला साडे चौदा मधून सहा गेले तर आपली साडेआठ हा गळा मागचा येत आहे. बघा तुम्ही काउंट करू शकता. तर आपला मागील गळा हा साडेआठ असा आपण ठेवूया. जर कोणी कस्टमरने वाढवण्यास सांगितलं तर त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. आता पुढचा गळा कसा मोजायचा, आता पुढचा गळा कसा मोजायचा, पहिलं हुक लावायचं आणि दुसरं एक हुक लावून ठेवायचं. आता इथे शोल्डर व्यवस्थित ठेवायचं.
आणि इथे सरळ पट्टी ठेवायची. इथे पाहायचं आपण किती इंच गळा आहे तो, तर साडेपाच इंच आपला पुढील गळा आहे, तुम्ही पाहू शकता. तुमच्यानुसार तुम्ही सहा इंच सुद्धा ठेवू शकता, पण इथे साडेपाच इंच गळा आहे असा साडेपाच इंच गळा आहे असा आपण लिहायचा आहे. आता पुढचा गळा आहे इथं साडेपाच इंच, हे पहा. आता आपल्याला पाहायचं आहे कटोरीचे माप. तर कटोरीचं माप कसं घ्यायचं आहे आपल्याला, कटोरीचं माप घेताना आपल्याला काय करायचं आहे, हे जी कटोरी आहे त्यांची जी असते रेडीमेड कटोरी म्हणजे शिवलेल्या ब्लाऊजची कटोरी, ते इथे माप ठेवायचं आहे हुकाच्या बाजूनी आणि इथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे ओढून. तर साडेपाच इंच कटोरी आहे आपली माप ही, तर आपल्याला साडेपाच इंच कटोरीचे मापच टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचे माप घ्यायचं आहे, काही अवघड नाही कटोरीचे माप घेताना. आणि जर त्यांनी वा म्हणले ती थोडी छोटी कटोरी होते तर आपण थोडीशी वाढवू सुद्धा शकतो, पण जास्तीत जास्त सहापर्यंत करू शकतो. तर आता ही साडेपाच इंच इथे कटोरीचे माप घेतलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे इथं बाहीची उंची. आता बाहीची उंची घेताना आपल्याला इथे शोल्डरपासून जास्त ती इथून घ्यायचं आहे, शोल्डरच्या इथून शोल्डरच्या इथून आपल्याला इथं बाहीपर्यंत घ्यायचं आहे माप. इथे ठेवायचं आहे टेप आणि ते घ्यायचं आहे आपलं सेंटर. तिथे बाही उंची आहे साडेदहा इंच. मग साडेदहा इंच असल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आता इथं साडेदहा इंच प्लस एक इंच घेणार आहे मी. इथं साडेदहा इंच प्लस एक इंच, अर्धा इंच खाली बाही जोडण्यासाठी आणि वरती शोल्डरला बाही जोडण्यासाठी असं मिळून एक इंच घेतलेला आहे. आता त्याचा दंडघेर पाहूया आपण. बऱ्याचदा काय होतं बऱ्याचदा काय होतं उजवा आणि डावा या दंडघेरमध्ये पाव इंचाचा फरक पडतो. तर तुम्ही दोन्ही दंडघेर व्यवस्थित मोजून दंडघेर घेऊ शकता. प्रत्येकाचं माप हे वेगवेगळं असतं दंडघेरचं सुद्धा, एकाचा कोणाचा दंड बारीक किंवा कोणाचा मोठा असतो असं होतं. तर याचं दंडघेर आपल्याला पाहू शकता तुम्ही साडेसहा इंच आहे. तर इथे साडेसहा इंच अधिक दीड इंच मी घेणार आहे. तर अशा प्रकारे ही मापे आपले ब्लाऊजवरून झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा तुमचा माप असू द्या ब्लाऊजचं, तर अशाच प्रकारे आपल्याला घ्यायचे आहेत मापे, की जेणेकरून आपल्याला परफेक्ट ब्लाऊज कटिंग करता येईल आणि शिवता येईल. तर ह्या झाला बेसिक आपला मापे घेण्याचं कसं आहे ते. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ नसेल कळाला तर हा व्हिडिओ नसून हा जर व्हिडिओ नाही समजला तर पुन्हा पुन्हा तुम्ही पाहू शकता किंवा माझा नाही तर दुसऱ्यांचा सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. अशा प्रकारेच माप घ्यायचं आहे ब्लाऊजचं, म्हणजे आपला ब्लाऊज कुठेही. तर तुम्ही पाहू शकता हे माप तुम्हाला समजलंच असेल. जर नाही समजलं तर तुमचे काही प्रश्न असतील ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आपला उद्या जो भाग येईल त्याच्यावरती सुद्धा मला नक्की कमेंट सांगा की उद्या तुम्हाला कुठल्या ह्याच्यावरती तुम्हाला विषय घ्यायचा आहे, तो सुद्धा विषय आपण घेऊ शकतो मधूनच. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय काय शिकायचं आहे. आपल्याला ब्लाऊज, ड्रेस सगळं शिकवण्यात येईल. तुम्ही प्लीज आपला हा क्लास जॉईन करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट रोजच्या रोज पडत जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.